हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, माणसाने सर्वात पहिले कोणते फळ खाल्ले होते? ऑप्शन ए चिकू, बी आंबा, सी फणस, डी अंजीर. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अंजीर. अंजीर हे फळ खाल्ले होते. जेरिकोजवळील एका गावाच्या अवशेषामध्ये वेस्ट बँकेत शास्त्रज्ञांना अंजिराचे अवशेष सापडले होते. त्यांचे म्हणणे असे आहे की सर्वात पहिले या अंजिराच्या फळांची शेती केली जात होती. शेतीच्या पहाटे पाळीव प्राणी अन्न उत्पादनाचा पहिला पुरावा होता. अंजीर शास्त्रज्ञ आणि इतिहासकारांना 11,000 वर्षांपूर्वी अंजीर लागवडीचे पुरावे सापडले आहेत. प्रश्न दुसरा आहे, सायकलचा शोध कोणत्या देशात लागला? Option A Germany, B Nepal, C Switzerland, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जर्मनी. जर्मनी या देशात लागला. व्यावहारिकरित्या वापरल्या जाणारा सायकलचा पहिला शोध हा जर्मनीमधील ग्रँड ड्यूक ऑफ बॅडनच्या सिव्हिल सेवक Germany baron Karl von Drais यांचा आहे. 1817मध्ये ड्रेसने त्यांच्या लॉफ मशीनचा रनिंग मशीनसाठी जर्मन शोध लावला, ज्याला प्रेसने ड्रेसिन इंग्रजी आणि ड्रेझियन हे फ्रेंच नाव ठेवले. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या प्राण्याला गुलाबी घाम येतो? ऑप्शन ए हरिण, बी काळवीट, सी हिप्पोपोटॅमस, डी हत्ती. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिप्पोपोटॅमस. या प्राण्याला गुलाबी घाम येतो. हिप्पोपोटॅमस हा दिवसातील बहुतेक वेळ हा पाण्यामध्ये विश्रांती घेतो. 30 मिनिटानंतर तो श्वास रोखू शकतो. पाणघोडे त्यांच्या त्वचेतील विशेष ग्रंथींमधून लालसर तेलकट द्रव्य स्रव करतात. कधीकधी रक्तघाम म्हणून ओळखलं जातं. हिप्पोपोटॅमसच्या त्वचेमध्ये स्रावांमध्ये हिप्पोसुडोरिक ॲसिड हे लाल रंगद्रव्य आहे. जरी स्राव बहुतेकदा रक्तघाम म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे हिप्पोसुडोरिक हे घाम ते रक्त किंवा रक्त असते, घाम नसतात.
प्रश्न चौथा आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? ऑप्शन ए गोबीचे वाळवंट, बी सहारा वाळवंट, सी थार वाळवंट, डी कलहरी वाळवंट. तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थार वाळवंट. भारतातील सर्वात मोठे वाळवंट हे थार आहे. हे राजस्थानमध्ये वसलेले आहे. ग्रेट इंडियन डेझर्ट म्हणून देखील हे ओळखले जाते. थारचे वाळवंट उत्तर पूर्वेतील अरावली टेकड्यांसह आणि पश्चिमेस कच्छचे रण आणि उत्तर पश्चिमेस सिंधू नदीचा गाळाचा प्रदेश यांच्या दरम्यान तो पसरलेला आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या प्राण्याचे डोके कापले तरी तो जिवंत राहू शकतो? ऑप्शन ए मुंगी, बी कावळा, सी कुत्रा, डी झुरळ. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झुरळ. डोके न जोडता सर्वात जास्त काळ जगू शकणारा प्राणी म्हणजे झुरळ. चिरच्छेद केलेला झुरळ डोक्याशिवाय अनेक दिवस जगू शकतो, कारण झुरळ त्यांच्या डोक्यावर मानव किंवा इतर प्राण्यांप्रमाणे ते अवलंबून नसतात. त्यांना खुल्या रक्ताभिसरण प्रणालीमुळे आणि त्यांच्या शरीरातील प्रत्येक भागामध्ये लहान छिद्रांमधून ते श्वास घेत असतात. श्वास घेण्यासाठी ते तोंडावर किंवा डोक्यावर अवलंबून नसतात. रॉच फक्त मरतो, कारण तोंड नसल्यामुळे ते पाणी पिऊ शकत नाही आणि ते तहानेने मरतात. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.